नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चांदीच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या चांदीच्या पैंजणमध्ये सुद्धा अतिशय सुंदर आणि मॉडर्न डिझाईन्स पाहायला मिळतात, जे घातल्यावर तितकेच सुंदर आणि एलिगंट लुक देतात. चांदीचे पैंजण घातल्याने शरीरातील उष्णता देखील कमी होते. डेली यूजसाठी तुम्ही नाजूक डिझाईनचे पैंजण घेऊ शकता. जर तुम्ही तुमच्या लग्नासाठी घेणार असाल तर सध्या हे खूपच फॅशनमध्ये असलेले पिकॉक डिझाईनचे घेऊ शकता. डेली यूजसाठी घेणार असाल तर लाईट वेट पैंजण घ्या. पैंजणमध्ये सध्या असे मीना वर्क केलेले पैंजण खूपच फॅशनमध्ये आहेत. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईनचे पैंजण आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत, जे अगदी कॉलेज गोईंग गर्लपासून वुमन्सना खूपच छान दिसतात. मॉडर्न व क्लासी लुकसाठी तुम्ही असे लाईट वेट व फॅन्सी पैंजण घेऊ शकता. सध्या असे पिकॉक डिझाईनचे पैंजण खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये मल्टी कलर मीना वर्क तसेच कलर बीड्स असल्यामुळे असे पैंजण तुम्हाला मॉडर्न व क्लासी दिसतील. मॉडर्न व क्लासी लुकसाठी जितकी सुंदर साडी असेल तितकीच सुंदर आणि मॉडर्न असे ज्वेलरी घातल्यावरच तुम्ही सुंदर आणि स्मार्ट दिसणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.